<laughs> आन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीन घोंगड, अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे हे काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ. आवत्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर, त्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर. घेतो इसावा घटकावर, घेतो इसावा घटकावर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर. हत्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर, त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन बाकर. कशी चालती या झरझर, कशी चालती या झरझर, पाय भासत्या ती चरचर, आव पाय भासत्या ती चरचर. अव कांदा न भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या, अरे लिया का, अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड.
वाव! अरे फोडत की.
घ्या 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 घ्या, अहो कांदा घ्या कांदा, आता कांदा न भाकर. अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे ये ये येडबामू घे की कांदा.
घेतलं की.
आता कांदा न भाकर, अहो कांदा न भाकर खाऊ द्या की आम्हाला बी जत्राला येऊ द्या की. हे ये शिरपिया, अरे केव केव शिद सोनाराचा शिरधर, शिद सोनाराचा शिरधर, मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर.
तो बामण वय.
ते बामन हो, गेला शेंडीवाला. ओम नमो नारायण शिवाय नमः गोविंदाय नमः. अरे गण्या, अरे पाणी सोड. घे घे काठीन घोंगड घेऊ द्या की र मला भिजतल येऊ द्या की, काठीन घोंगड घेऊ द्या की र मला भिजतल येऊ द्या की.
काठीन घोंगड या पारंपरिक गीताचे सहप्रायोजक आहेत प्रज्ञा सर्वेयर्सचे सर्वेसर्वा मान्य प्रवीण शेठ लवांडे आणि जागतिक कीर्तीचे आरोग्य सल्लागार तथा पुणे जिल्हा परिषदेचे माजी झेडपी सदस्य मान्य माताजी शेठ पांडुरंग पोखरकर. आपले जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळगाव खडकीच्या वतीने हार्दिक आभार, मनपूर्वक धन्यवाद.